गाडा
हे बघा तुम्ही भूमिका सर.
पार्टीचे
खाली गे रे, किती तोंडामध्ये
देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख
खाली घ्या जरा.
यांना बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं भारतीय जनता पार्टीमध्ये. त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं? मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे, त्यांचे जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांनी त्याला घेरटा घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग त्याने बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, हा
खाली घ्या हो बूम जरा. बटन किती वर घेतलाय दिसाना पण.
कारभारी ज्ञानेश्वर कारभारी, ह्याच्या 5 मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे 2 मिस कॉल, हे सर्व हे दबावातला मला सुद्धा माझ्या मनसेचं सीट बाहेर करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणत आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोललं का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेका समाजाशी घ्या, ही बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत त्यांचे MSc मध्ये नाव आहेत, हे नाव बघा.
पाटाचा कुठला बूम आहे पार तोंडात चाललाय.
इथं काय झालं माहिती आहे का,
नाही ते मारहाण मारहाण कुणा कुणाला झाली? मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव सरवदेला मुक्का मारुती लागलाय. अजून ते त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे
कशानं मारहाण केलेली आहे?
कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा नेमका सांगा.
बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा, अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदारांनी या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहर अध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, या विजय देशमुखची आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेडा घातला पाहिजे. यांना खाली
कोणी कोणी मारलं?
कोणी मारहाण केली?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे तिचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहीत नाही.
ठीक आहे, त्यांचे कुटुंबीय. हा,
बाळासाहेब शिंदेनी माघारी घेतली होती का? आज माघारी घेतली होती का?
हा घेतली होती, घेतली.
सगळं माहित.
सुरुवात करा, काय झालं?
बाजीराव पांडुरंग सरवदे, बाळासाहेब सरवदेचा भाऊ, ज्यांनी माझ्या भावाला हत्यार मारले, त्यांचं नाव विशाल, ते नगरसेवकाचे त्यांचे सगळे पोरं पाच सहा हे मालकाचे कार्यकर्ते. इथं आल्यावर माझा भाऊ इथं जिवंत होता. मग त्यांचा नगरसेवक तर मध्ये आला, मोकळं त्याला काय लागलं नव्हतं, मोकळं मध्ये आलाय ते. आता मध्ये आल्यावर तिथली ट्रीटमेंट सोडून इकडं त्यांना ट्रीटमेंट करून मग लगेच लगेच मॅडम मला डोळे मारले आता इथल्या आणि पेशंट मेला म्हणून सांगा म्हणले, पेशंट मेला म्हणून सांगा म्हणले. विशाल शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, शंकर धोंडीबा शिंदे, तानाजी धोंडीबा शिंदे, रोहित राजू सर्वदे, आतिश शंकर शिंदे, अनिल शंकर शिंदे, शिंदे, राजकारणाने हे सगळे फायदा, बिगर मालकाचा फायदा घेऊन त्यांनी आमच्या अंगावर आले आणि गपचीप घेऊन भावाच्या पोटात चाकू घुसवले आणि त्यांना कुणाला वार नाही, त्यांनी आम्हाला वार केले
त्यांनी भांडण का झालं
आणि भावाचा पोरगा आले, त्यांना पण कोयता लागलाय, मध्ये ऍडमिट आहे. माझ्या भावाला, माझा भाऊ वाचला असतं, मॅडमांनी संपलं म्हणून सांगितले. माझा भाऊ या होता, सगळा व्हिडिओ आहे बघा माझ्यापाशी. हे माझी मध्ये ट्रीटमेंट केली भावाच्या मध्ये.
इकडे दाखवा, इकडे इकडे दाखवा, इकडे.
हा बघा, मी ट्रीटमेंट करा, ट्रीटमेंट करा म्हणालो. त्या त्या माणसाला का लागलं नव्हतं, त्या माणसापाशी गेले नगरसेवक कशी बघा. आणि तिकडे चालू, डोळे चालू बघा. आता तिकडं सगळेजण इकडेच आहेत. माझ्या भावाला तिकडे एकट्याला सोडलं. माझ्या भावाची ट्रीटमेंट चालू नव्हती. माझा भाऊ तिकडे एकटं नुसतं आपल्या समाजाची लोक तिथं. आणि यांनी ट्रीटमेंट का सुद्धा केली नाही बघा हे. आणि त्या माणसाला, त्या नगरसेवकाला काच लागलेली आणि सगळेजण नगरसेवक कसे गेले डॉक्टर लोक. आणि नगरसेवक आले परत माझा भाऊ मेला, लगेच नगरसेवका बाहेर नेले. माझा भाऊ मेला म्हणून विजय कुमार देशमुख साहेबांचा फोन आला, सगळे शांत झालेत. आणि ते मॅडम म्हणली पहिला आम्हाला जिवंत आहे म्हणली. परत ते नगरसेवक असं बाहेर गेलं, नीट होऊन लगेच का म्हणली मॅडम ते संपला म्हणून सांगितले. त्यांनी नगरसेवकांनी त्या कारणासाठी नगरसेवक ते इथं आलतं याला यांनी
आम्ही साहेब त्यांना सोडणार नाही.